मग हीलिंग म्हणजे नक्की काय, ह्याबद्दल तुम्ही दोन शब्द सांगा ना.
ॲक्च्युली इतका छान प्रश्न विचारला आहेस ना की अनेकांच्या मनात असतं हीलिंग म्हणजे काय. तर जनरली कसं असतं माहिती आहे, इतर सगळ्या ज्या काही थेरपी आहेत हिलिंगच्या, त्याच्यामध्ये रेकी आहे, प्राणिक हिलिंग आहे, सिक्कीम वगैरे आहे. तर त्याला असं म्हटलं जातं की मी तुला रेकी पाठवते किंवा हे पाठवते, पण मी हिलिंग हा शब्द पहिल्यापासून वापरते. तर हिलिंग म्हणजे काय, तर एक उदाहरण देते त्याच्याकरता की तुम्हाला एखादा त्रास होत असेल कुठला आरोग्याचा, बाबा बरेच दिवस खोकला आहे, ताप येतो आहे काय, तर तुम्ही डॉक्टरांकडे जाता. डॉक्टरांकडे गेल्यानंतर ते तुम्हाला सांगतात की ह्या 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 टेस्ट करा. मग तुम्ही ब्लड टेस्ट करता, युरिन टेस्ट करता. मग एक उदाहरण घेऊ की त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की कुठेतरी तुमच्यामध्ये डी व्हिटॅमिनची कमतरता आहे, कुठेतरी हिमोग्लोबिन कमी आहे. त्याच वेळेला ॲट the same time काय कसलं तरी इन्फेक्शन वाढलं आहे किंवा डायबिटीस वाढला आहे असं. सो काहीतरी कमी आहे आणि काहीतरी वाढलं आहे, बरोबर. मग डॉक्टर जी ट्रीटमेंट डिसाईड करतो ती काय करतो, तुमचं जे कमतरता आहे ती वाढायला देतो आणि जे वाढलेलं आहे ते कमी व्हायला देतो, राईट. सो हेच आपण हिलिंगच्या माध्यमातून करतो की जे लॅकिंग आहे तुमच्या विचार पद्धतीमध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये, त्याच्यावरती आपण काम करतो. So this is a healing. फक्त तुम्ही डॉक्टरांकडे गेलात तर, ॲलोपॅथी डॉक्टरांकडे गेलात तर ते तुम्हाला गोळ्या देतील, होमिओपॅथी डॉक्टरांकडे गेलात तर पांढऱ्या साबुदाण्याच्या गोळ्या, असं आयुर्वेदिक डॉक्टर काढे देतील. तर तसं हिलिंगमध्ये तुम्ही ऊर्जेच्या मार्फत काम करता. सो ऊर्जा पाठवली जाते. So that is a healing. पण ह्याचा इफेक्ट काय मिळतो, संतुलन होतं, कमतरता भरली जाते आणि एक्सेस आहे ते काढलं जातं.
म्हणजे एकूणच मी मगाशी बोलली तसं थोडं मनाला वळण आणि मनावर संस्कार केले जातात.
हां, which Exactly exactly.
<laughs> Okay.